शाश्वत विकासाकडे वाटचाल या विचारातून चालणाऱ्या इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी भव्य मॅरेथॉन व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. समाजात आरोग्यविषयक जाणीव निर्माण व्हावी यासाठी व जिल्ह्यातील रुग्णांना होत असलेल्या रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी आज इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे सालाबादप्रमाणे मॅरेथॉन स्पर्धा व रक्तदान शिबिर घेण्यात आले. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेब यांच्या हस्ते मॅरेथॉन स्पर्धेचा व अपर पोलीस अधीक्षक किशोरजी काळे साहेब यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाला. भव्य मॅरेथॉन स्पर्धेत धुळे जिल्ह्यातील 200 पेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग घेतला व रक्तदान शिबिरात 300 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलं. मॅरेथॉन स्पर्धेत विजेत्या झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आले. यावेळी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब रावण भदाणे, प्रतिष्ठानचे सचिव तथा जिल्हा परिषद सदस्या शालिनीताई बाळासाहेब भदाणे, रतनपुरा गटाचे जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर आबा पाटील, धुळे पंचायत समितीचे उपसभापती देवेंद्र माळी, माजी उपसभापती नारायण माळी, बोरकुंड सरपंच हेमंत भदाणे, फागणे सरपंच नगराज पाटील, पंचायत समिती सदस्य ललिताताई देसले, बाबाजी देसले, पंचायत समिती सदस्य चेतन चौधरी, पंचायत समितीचे माजी उपसभापती विद्याधर पाटील, पंचायत समिती सदस्य अर्जुन गायकवाड, माजी सरपंच राजेंद्र भदाणे, जितेंद्र जैन तसेच पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी तसेच बाळासाहेब भदाणे मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.